सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांनी येवला येथे निवडणूक यंत्रणेचा आढावा घेतला आहे. यामध्ये मतदान यंत्र सुरक्षा कक्ष, साहित्य वाटप, स्वीकृती केंद्र, आचारसंहिता पथकासह नियुक्ती पथकांच्या कामाचा आढावा घेऊन त्यांनी आवश्यक त्या सूचना दिल्या आहे. यावेळी पारधे म्हणाले की, पंचवार्षिक निवडणुकांमध्ये निवडणूक आयोग नवनवीन सुधारणा करत असते. मागच्या निवडणुकीच्या तुलनेत यावेळी देखील आयोगाने काही विषयामध्ये बदल केले आहेत. या बदलांचा अभ्यास करून कामकाज करण्याबाबत त्यांनी संबंधितांना सूचित केले. तसेच क्षेत्रीय अधिकारी यांनी आपल्या मतदान केंद्राचा सखोल अभ्यास करून निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्याच्या दृष्टीने नियोजन करावे, असे त्यांनी सांगितले. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबा महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्यासह निवडणूक कामासाठी नियुक्त क्षेत्रीय अधिकारी, फिरते पथक, स्थिर सर्वेक्षण पथक यांच्यासह महसूल, पोलीस, नगरपालिका, पंचायत समिती, सार्वजनिक बांधकाम विभाग यांचे पदाधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
इतक्या महागाईतही पैशांची बचत कशी करायची?
तुम्हालाही पडलाय का हाच प्रश्न? मग चिंता सोडा, आता होईल रुपया रुपयांनी पैशांची बचत.
जेव्हा तुम्ही डिझेल भराल.
रिलायन्स पेट्रोल पंप डिझेल मार्केट रेटपेक्षा 1 रुपया स्वस्त. ही स्कीम पासून सुरू.
नियम व अटी लागू.